सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 1 अर्जुन विषाद योग, त्यातील ओवी 29वी. ना तरी सर्व सुखाची आदी, जे प्रमेय महानिधी, नाना नवरस सुधाभी परिपूर्ण हे. जी कथा सर्व सुखांचे कारण आणि विविध सिद्धांतांचे आगर अथवा नवरसांनी पूर्ण भरलेला असा अमृत सिंधूच आहे. की परमधाम प्रकट, सर्व विद्यांचे मूळपीठ, शास्त्रदाता वसोट अशेषांचे. अर्थ किंवा उघडपणे मोक्षाचे स्थान आहे अथवा सर्व विद्यांचे माहेरघर आहे किंवा ती कथा सर्व शास्त्रांचे आश्रयस्थान आहे. ना तरी सकळ धर्मांचे माहेर, सज्जनांचे जिव्हार, लावण्यरत्न भंडार शारदेचे. भावार्थ, ही कथा सर्व धर्मांचे माहेर, सज्जनांचे हृदय अथवा सरस्वतीच्या लावण्यरूपी रत्नांचा ठेवाच आहे. नाना कथा रूपे भारती, प्रकटली असे त्रिजगती, आविष्करोनी महामती व्यासांची. किंवा ही कथा श्री व्यासांच्या महामतीमध्ये प्रवेश करून कथारूपाने या त्रिजगतात प्रकट झालेली आहे. म्हणून हा काव्याराव, ग्रंथ गुरुवतीचा ठाव, येथून रसा झाला आओ रसाळपणाचा. भावार्थ, म्हणून ही कथा सर्व काव्यांचा राजा असून सर्व ग्रंथांच्या थोरवीचे ठिकाण आहे आणि येथूनच शृंगार इत्यादी नवरसांना रसाळपणाचा विशेष डौल आलेला आहे. देवींची आयका आणिक एक, येथून शब्द श्री सच्छा शास्त्रिक, आणि महाबोधी कोवळीक दुनावली. भावार्थ, तसेच आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या की या कथेपासूनच शब्दरूपी लक्ष्मीला शास्त्रीयपणा आला असून आत्मबोधाला विशेष शोभा आलेली आहे. येथ चातुर्य शहाणे झाले, प्रमेय रुचीस आले, आणि सौभाग्य पोखले सुखांचे येथ. भावार्थ, या कथेपासूनच चातुर्य शहाणे झाले आहे, तत्वार्थाला जास्त गोडी आलेली आहे आणि सुखाचे सौभाग्य हे वाढलेले आहे. माधुर्या मधुरता शृंगारी सुरेखता, रूढपण उचिता दिसे भाले. भावार्थ, माधुर्याला मधुरपणा, शृंगाराला सुरेखपणा आणि योग्य वस्तू श्रेष्ठपणा येऊन त्या सर्व उत्तम प्रकारे शोभू लागलेल्या आहेत. एथ कळवीदपन कळा, पुण्यासी प्रतापू आगळा, म्हणोनी जन्मेजयाचे अवलीळा दोष हरले. भावार्थ, सर्व कलांना कुशलता लाभली, पुण्याला सामर्थ्य लाभले. म्हणूनच 18 दिवसात महाभारताची 18 पर्व ऐकल्यामुळे जन्मेजयाचा ब्रह्महत्येचा दोष हा नाहीसा झाला. आणि पाहता नावेक, रंगी सुरंगतेची आगळीक, गुणा सगुणपणाचे बीक बहुवसेथ. भावार्थ, आणि क्षणभर पाहिले असता शृंगारादी रसांना विशेष सुरेखपणा आलेला आहे आणि या कथेनेच गुणाला चांगुलपणाचे भरते आलेले आहे. भानुचेनी तेजे धवळले, जैसे त्रैलोक्य दिसे उजळिले, तैसे व्यासमती कवळिले मिरवे विश्व. भावार्थ, ज्याप्रमाणे सूर्योदय झाला म्हणजे त्रैलोक्य प्रकाशित होते, त्याप्रमाणे श्री व्यासांच्या बुद्धीतून ही भारती कथा निघाल्यामुळे सर्व जग प्रकाशयुक्त होऊन शोभू लागते. कासू क्षेत्री बीज घातले, ते आपुलिया परी विस्तारिले, तैसे भारती सुर वाढले अर्थजात. भावार्थ, किंवा सुपीक शेतात बी पेरले की जसा त्याचा सहज विस्तार होतो, तसेच या भारती कथेमध्ये सर्व विषय शोभिवंत झालेले आहेत. ना तरी नगरांतरी वसिजे, तरी नागराची होईजे, तैसे व्यासोक्तीचे धवलत सकळ. भावार्थ, अथवा खेडवळ मनुष्य शहरात राहिल्यावर ज्याप्रमाणे शहाणा होतो, त्याप्रमाणे व्यासांच्या वाणीच्या तेजामुळे सर्व जग हे सुसंस्कृत झालेले आहे. की प्रथम वसा काळी लावण्याची नम्हाळी, प्रगटे जैसे आगळी अंगनांगी. भावार्थ, किंवा तारुण्यांमध्ये स्त्रीचे सौंदर्य विशेषत्वाने बहरास येते.
ना तरी उद्यानी माधवी घडे, तेथ वन शोभेची खाणी उघडे, आदिला पासोनिय पाडे जियांपरी. भावार्थ, अथवा वसंत ऋतूंमध्ये सर्व लहान थोर वृक्षांना वनश्रीची विशेष शोभा येते. नाना घनीभूत सुवर्ण जैसे न्याहळिता साधारण, मग अलंकारी बरवेपण निवाडू तावी. भावार्थ, किंवा सोन्याच्या लगडी साधारण दिसल्या तरी त्यांचे दागिने बनवले म्हणजे त्यांची शोभा काही निराळीच असते. तैसे व्यासोक्ती अलंकारिले, आवडे ते बरवेपण पातले इतिहासी. भावार्थ, त्याप्रमाणे व्यासांच्या प्रतिमेचा स्पर्श झाला की कथेला पवित्रपणा येतो, हे जाणूनच इतिहासाने आपणहून या कथेचा आश्रय केलेला आहे. नाना पुरती प्रतिष्ठे लागी, सानिव धरुनी अंगी, पुराणे आख्यान रूपी जगी भारताली. भावार्थ, किंवा जगात पूर्ण प्रतिष्ठा प्राप्त होईल म्हणूनच अंगी नम्रता धरून सर्व पुराणे उपाख्यान रूपाने या भारती कथेत आलेली आहेत. म्हणून महाभारती नाही ते नोहेची लोकितीही, येणे कारणे म्हणे पाही व्यासोच्चिष्ट जगत्रया. भावार्थ, म्हणूनच महाभारतात जे नाही ते त्रैलोक्यात नाही, यावरून सर्व जगात ज्या कथा आहेत त्या व्यासांच्या उष्ट्या आहेत असे म्हणतात. अशा प्रकारे आज आपण सार्थ ज्ञानेश्वरीमधील अध्याय पहिला अर्जुन विषाद योग यातील ओवी 29 ते 47 पर्यंतचा अभ्यास केलेला आहे. बाकी ओव्यांचा अभ्यास आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. असेच भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.